हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आपण आज व्हेज बिर्याणी बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, लाल मिरची, हिरवी मिरची, गाजर, कढीपत्ता आणि थोडासा हे बघा हा पुदिना घेतला, पुदिना थोडासाच होता. तर हे बघा तयारी करून घेतली. अजून हे बघा फ्लावर, बटाटा आणि शिमला मिरची आपल्याला भाजी बनवायची याची, ह्याच्यासाठी व्हेज बिर्याणीसाठी. आणि ही बिर्याणीसाठी आपण खडा मसाला हे बघा दोन तीन लवंगा, दोन तीन मिऱ्या, दालचिनी आणि तेजपत्ता घेतलाय. सुहाना बिर्याणी मसाला आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे. आणि हे बिर्याणीचे तांदूळ मी हे बघा धुवून ठेवलेत, दहा पंधरा मिनिट झाले. चला तर आपण पहिली भाजी करून घेऊया व्हेज बिर्याणीची.
पहिली भाजी काय घेऊया पालक पाणी.
फोडणीसाठी जिरी मोहरी आणि आपल्याला हळद पण लागणार आहे, लाल तिखट पण लागणार आहे, तर आपण नंतर दाखवते मी ते. आता आपण गॅस पेटवून घेऊ, कढई ठेवलेली भाजीसाठी. आता गॅस पेटवून भाजी बनवूया व्हेज बिर्याणीची. गॅस पेटवलाय मी, त्याला आपण तेल टाकून घेणार आहे भाजीसाठी. तेल तापून द्यायचं आपल्याला. लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर बारीक करून घेतलेली मी फोडणीसाठी. चला आता जिरी मोहरी टाकू आपण. तेल तापलेलं आहे आपलं. कढीपत्ता टाकू. आता लसूण खोबरं टाकायचं आपल्याला भाजीला, हलवून घेऊया. चला आता आपण हिरवी मिरची, लाल मिरची टाकून घेणार आहे. हे बघा, आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा आपल्याला. थोडीशी हळद टाकायची आपल्याला त्याच्यातच. आता आपण टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो परतून घ्यायचं चांगलं.
फ्लावर टाकायचा आहे, शिमला मिरची आणि बटाटा, गाजर पण टाकायचं आपल्याला. मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे आपलं काळं तिखट घरचं आणि मीठ टाकायचं चवीपुरतं. हे बिर्याणी मसाला टाकायचा आपल्याला थोडासा. हे बघा, घरी केलेला गरम मसाला आहे, धने आणि खडा मसाला बारीक केला आहे मिक्सरमध्ये, ते आपल्याला थोडासा टाकायचा आहे. आता चांगली परतून घ्यायची आपल्याला भाजी. थोडंसं भाज्या शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी वतायचं आहे, शिजून द्यायच्या चांगल्या भाज्या. आता बिर्याणीचं तांदूळ आपल्याला पलीकडे शिजत घालायचे. ही भाजी थोडीशी वाफलून घ्यायची आपल्याला चांगली. बिर्याणीच्या भातासाठी आपण आता पाणी गरम करून घेऊ थोडंसं अगोदर. भाजी जरा हलवून घेऊ आपण, जास्त पण नाही शिजवून घ्यायची आपल्याला. हे बघा, पाणी जास्त मी वतलेलं नाही, वाफलून घ्यायची आपल्याला भाजी. आता झाकण ठेवते मी, तोपर्यंत आपल्याला ते बघा पाणी ठेवले बिर्याणीच्या भाताला गरम करायला, उकळून घेते भात. पाणी पाणी उकळलंय मी वतून बिर्याणीचं भात टाकणार आहे आता आपण. पाणी वतून घेतलंय मी. हे बघा, गॅस फुल आहे, थोडासा कमी करते गॅस. तेल वतून घ्यायचं आपल्याला थोडंसं. जिरे घेतली थोडीशी, खडा मसाला पण आपल्याला टाकायचा त्यात. चला आता तेजपत्ता टाकणार आहे मी. हलवून घ्यायचं आपल्याला चांगलं. आता हे बिर्याणीचा भात टाकायचा आपल्याला, हलवून घ्यायचंय आणि पाणी ओतून घ्यायचं आपल्याला आता हे उकळवलेलं. हे बघा, हे बघा, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. पाणी उकळवलेलं होतं, आता आपल्याला हे शिजून द्यायचं आहे बिर्याणीचा भात, व्हेज बिर्याणीचा. उकळी आली आता आपल्या बिर्याणीच्या भाताला. व्हेज बिर्याणीच्या भाजीत हे बघा आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. हे बघा, व्हेज बिर्याणीची भाजी आपली झालेली तयार. हे बघा, बिर्याणीचा भात आपला शिजलाय. आता आपण ह्यात मिक्स करणार. चला आता या भाजीत आपल्याला टाकायचा भात. हे बघा,
घट्ट झालंय.
आणि मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, झाली आपली व्हेज बिर्याणी तयार.
बाई.
जेवूया.
हे बघा, आपली व्हेज बिर्याणी मस्तपैकी तयार आहे. या खायला.
कसं चालायचं याला?
साध्या पद्धतीवर आपली गावाकडे केली मी व्हेज बिर्याणी.
कसं चालायचं? चालायचं कसं?
हे बघा, या मस्तपैकी केली व्हेज बिर्याणी, गरमागरम आहे. तर कशी झाली कमेंट करून सांगा.
जेवायचं आहे आता.
व्हेज बिर्याणी बनवली मी मस्त. चला तर मग या खायला गावाकडं, गावाकडची टेस्ट व्हेज बिर्याणी.